तुम्ही पाहताय VidrohiSagar News, आवाज लोकशाहीचा.
जोरात करणार आम्ही कार्यक्रम, आमच्याकडे नाही.
अहो साहेब, तुमच्याकडं स्वातंत्र्य सैनिकांचे चिरंजीव आलेले आहेत,
जीवन संपादन महत्वाचं आहे बघा आम्हाला.
नमस्कार.
होय, बरोबर.
रिटायर्ड, हे कायगावचे श्रीखंडे परिवार.
काय होय ना, बसायचं.
8 महिन्यापासून तो मुद्दा चालू आहे कायगावच्या स्मशानभूमीचा. मी तुम्हाला बोललो की नाही याच्या संदर्भात?
बरं, आज सगळे ग्रामसेवक तलाठी आपण बोलवले स्मशानभूमीसाठी खास. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जिल्ह्यात स्मशानभूमी काय ते निवारण काय शब्द दिला आपण स्मशानभूमी
हे का शब्द नाही.
अडी अडचणी स्मशानभूमीच्या ज्या आहेत ना, त्यासाठी तालुक्याचे ग्रामसेवक, तलाठी, BDO यांची एकत्रित प्रशिक्षण घेतलंय आपण 4 वाजता गटविकास अधिकाऱ्याच्या कार्यालयात आज.
बरं. कधी? आज घेतलं?
हो, म्हणजे एकच त्यांचे स्मशानभूमीचा विषय नाही काय गावचा, तालुक्यात जिल्ह्यातच चालू केलंय.
बरं.
जिल्ह्यातच सगळ्याकडे अडचणीसाठी बोलवले. प्रत्येक गाव आहे, गाव आहे जी एक स्मशानभूमी असं सूत्र तयार झालं. तर मग काय अडचण स्मशानभूमी असेल त्याचं निवारण करण्यासाठी आपण सगळ्या तलाठी ग्रामसेवक मिटिंग करतो.
नाही, ते शासनानं तर केलंच, पण मी स्वतः आणि श्रीखंडे परिवार स्वतः भांडत आहेत या संदर्भात मी त्यांचं बातमी पण लावली होती. तुमच्याकडे मी बोललो होतो.
झालं ना, मग बीडीओला दिलं ना आपण तारीख त्या सांगितले ना
तर
20 आरसाठी आम्ही मागणी केलेली आहे.
आता.
त्यांचं च ब क ड भरून SDM ऑफिसला पडलेलं आहे.
मोजणी झाली, सगळं झालेलं आहे, फक्त त्यांचा ताबा द्यायचा आहे त्यांना.
सगळं मोजणी झाली. त्यांचा अहवाल तुमच्या कार्यालया इथून पाठवायचा, ती इथून अजून 28 तारखेला पत्र दिले आम्ही.
नाही, SDM ऑफिसला दिले ना बघ.
नाही दिलं त्यांना, फक्त यांना अहवाल पाहिजे मोजणीचा.
हां
तर तो मोजणीचा अहवाल फक्त इथं आणून दिला आम्ही.
हां,
पण आता या कार्यालयात, आपल्या कार्यालयातून तो अहवाल तिकडे जाय ना.
बरं,
28 तारखेपासून दिला.
आजच पाठवून.
बनवलं सर ते पण.
ठीक आहे, चाललंय.
बनवलं पण.
आता त्याला 28 तारीख सांगा ना सर आता तुम्ही. आम्ही रोज
कसं सर, आता येणाऱ्या काळात आता झालाच एप्रिल संपत आला, मे जून,
8 महिने 8 दिवस दिले होते आम्हाला.
म्हणजे जवळपास आता त्यांच्या प्रकरणाला 1 वर्ष होऊन जाईल.
हां,
इथं नायब तहसीलदार जाधव साहेब आले होते, त्यांनी
तसं तर ते अनेक दिवसापासून भांडत आहेत ते लोक.
आणि पहिली गोष्ट ग्रामसेवक काढत नाही, कारण ग्रामसेवकचं म्हणणं आहे मग काम नाही ते.
मोड आहे.
मला स्वतः ग्रामसेवक बोलला की मग काम नाही.
नाही, आज आपण गट विकास अधिकाऱ्याला समक्ष बोलवले नाही.
हो का?
आज तुमचा विषय लगेच या आठवड्यात प्रथम प्राधान्य निघून जाईल.
तर त्याला काय करा साहेब, नाही नाही, त्याला काय करा साहेब, तारीख ठरवा.
नाही नाही, आहेच ना.
हां, तारीख ठरवा.
आज ग्रामसेवक, गट विकास अधिकारी आणि संबंधित तलाठी, गावचे तलाठी यांनाच सूचना दिल्या, स्मशानभूमीची काय तुम्हाला अडचण आहे त्या अडचणीवरच त्यांना उठून बोलणार आहे प्रांताच्या अध्यक्षतेखाली.
हां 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 हो का?
त्यामुळे तो मार्ग हे होईल, या महिन्यात मार्ग निघेल तुमचा.
नाही, त्याला पत्र असं मुदतीचे पत्र द्या.
तुम्ही त्यांना पत्र काढलं ना
काढेल
गट विकास
गटविकास अधिकाऱ्याला, ते पत्र आमच्यापर्यंत पोहोचलं नाही ना अजून.
आणि आमच्याकडे मिळालेलं ते पत्र मिळालं
नाही मिळालं ना.
मिळालं का?
मिळालंय
मिळालं. आम्ही त्यांना भेटलो, पण ते उडवाउडीची उत्तर देतात सर.
बरं
ते
मग ते आज तुम्ही बसा मिटिंगला, बघूया आपण 4 वाजता या.
बरं, 4 वाजेला.
पत्र आहे आमच्याकडं, त्यांना भेटलो आम्ही.
बरं, चालेल.
आम्ही म्हणजे कागद भेटल्यावर आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना जाऊन भेटतो, आपली जे काम आहे ते.
बरं बरं.
पण ते काय करतात, उडाउडीचेच उत्तर देतात.
नाही नाही, ग्रामसेवकनं डायरेक्ट सांगितलं की आमचं काम नाही ते.
बरं.
कशामुळे?
आमचं अतिक्रमण काढायचं काम नाही म्हणे.
मग पुन्हा जाणार नाही.
ग्रामसेवक बोलला मला स्वतःला बोलला.
तहसीलदार म्हणते.
बाबा, ते गायरान जमीन स्मशानभूमी असते.
ते तहसीलदार साहेबाचं काम म्हणे.
गायरान जमिनीचं अतिक्रमण त्यांना दे ना तसं लेखी, आम्ही येतो.
मी सांगितलं त्यांना.
हा, ते लेखी देतो म्हणे.
त्याला म्हणलं पत्र दे म्हणलं मला.
हा, लेखी देतो म्हणे. मी म्हणलं लेखी देऊन टाक मग. हा.
चालेल, 4 वाजेला भेटू आपण त्यांना.
तिथं आमच्या वडिलाचं म्हणजे ते समाधी स्थळ सुद्धा आहे सर, आणि पूर्वजांचं सुद्धा समाधी स्थळ आहे.
तुम्ही 4 मीटिंग संपलं या गट अधिकारी.
यांच्या वडिलाचं हे तिथं समाधीस्थान. बसा, बसा.
बाबा चला.
साहेब, हे जे आहे ना, उभं राहा तुम्ही, उभं राहा, उभं राहा.
ग्रामप्रशासन अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी बसतील.
साहेब, हे जे लोक आहे ना,
ते मी बोललो त्यांच्याशी.
कायगावचे प्रश्न आहे मी तुमच्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बरं नंतर बोलूया.
हां, त्यांचं अतिक्रमण आहे स्मशानभूमीमध्ये.
बोललो बाबा, बोललो ना तुमच्याशी.
कधी बोलले हो साहेब?
बोललो का तुमच्याशी?
नाही बोलले ना आमचं.
आता अडचण काय तुम्हाला?
नाही, अडचण आमची काही नाही. आता ते ग्रामसेवकला माहीत आहे ना आमच्या आपली.
नाही नाही, मी ग्रामसेवकाचा काही संबंध नाही. मी तुमच्याशी बोललो ना.
नाही. हां.
तुम्ही भूमी अभिलेखकडे जावं, त्यांच्याकडनं जागा निश्चित करून घ्यावी, मग सांगतो मी तुम्हाला.
हां. त्यानं सांगितलं की तुमची जागा माहिती असेल म्हणे ग्रामसेवकला.
अरे भैया, मी सांगितलं ना तुम्हाला, समजून सांगितलं ना, अजून काय समजून सांगितलं?
जागा निश्चित झाली ना तुमची?
आमची तिथं आहे जी आमच्या ज्या
निश्चित झाली, मोजणी केली ना तहसीलदार?
तिथे समाधी स्थळ आहे.
चला बरं.